देशमुख साहेबांना की आपण या ठिकाणी करतो. महाराष्ट्राचे माजी मंत्री, लातूरचे लाडके नेते, आपल्या सर्वांचे नेते माननीय अमित विलासराव देशमुख साहेबांना की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी व लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आयोजित मराठवाड्यातील नवनिर्वाचित महाविकास आघाडी आणि विशेषतः भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे खासदार यांचा सत्कार सोहळा आज लातूर नगरीमध्ये आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होतोय. या सत्कार सोहळ्याला उपस्थित असलेले आणि या समारंभाचे सन्माननीय अध्यक्ष, आपले लाडके नेते, महाराष्ट्राचे माजी मंत्री, सहकार महर्षी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, ज्यांच्या शुभ हस्ते मराठवाड्यातल्या नवनिर्वाचित काँग्रेसच्या खासदारांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय, ते अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव, महाराष्ट्राचे प्रभारी, भारताचे नेते, केरळचे सुपुत्र आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे जिवलग मित्र आदरणीय रमेश चेन्निथलाजी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोलेजी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे विधिमंडळाचे काँग्रेस पक्षाचे नेते, आपल्या सगळ्यांचे लाडके आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, महाराष्ट्र विधिमंडळाचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय विजय वडेट्टीवारजी, महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे काँग्रेस पक्षाचे गटनेते आदरणीय सतेज पाटीलजी, आदरणीय मधुकरराव चव्हाण साहेब, सत्कार मूर्ती आदरणीय खासदार वसंतराव चव्हाण, सत्कार मूर्ती आदरणीय खासदार डॉक्टर कल्याण काळे, सत्कार मूर्ती आदरणीय डॉक्टर शिवाजी काळगे, व्यासपीठावर उपस्थित असलेले वजाहत मिर्झा, आदरणीय नाना गावंडेजी, अनिल पटेलजी, त्रिंबक भिसेजी, कुणाल राऊत, अशोकराव पाटील निलंगेकरजी, माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे, माजी महापौर दीपक सूळ, लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यातून आलेले आमचे काँग्रेस पक्षाचे सारे दिग्गज नेते, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यातून आलेले काँग्रेसचे सारे दिग्गज नेते, व्यासपीठावर उपस्थित असलेले लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्रीशैल उडगे, लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, सगळ्यांची मला नावं घेता येतील पण वेळेचं भान राखत साऱ्यांचाच मी सन्माननीय व्यासपीठ असा उल्लेख करेन. उपस्थित बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, आदरणीय रमेश चेन्निथलाजी, आज आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे. हा दिवस आम्ही पाहू की नाही अशी अनेकांना शंका होती.
असे दिवस पुन्हा येतील का असा सतत भडीमार पत्रकार करत होते. पण आदरणीय राहुल गांधीजी यांचा झंझावात या देशामध्ये वाहू लागलेले परिवर्तनाचे वारे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मिळालेला विजय, विशेषतः मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीला मिळालेला विजय हा सुवर्ण अक्षरामध्ये लिहिण्यासारखा आहे. इतिहासामध्ये याची नोंद होईल. असा विजय आपले नेते आदरणीय राहुल गांधीजी, आपले नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी, आपल्या नेत्या आदरणीय सोनिया गांधीजी, आपल्या नेत्या आदरणीय प्रियंका गांधीजी, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा ऐतिहासिक विजय मराठवाड्यामध्ये आम्ही नोंदवू शकलो, याचा आवर्जून उल्लेख मला या निमित्तानं करावासा वाटतो. सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये घरं फोडण्याचं काम केलं. मराठवाड्यामध्ये सुद्धा अनेक घरं सत्ताधाऱ्यांनी फोडली. बीड, नांदेड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, आम्हाला असं वाटलं लातूर हे अपवाद राहील, पण सत्ताधाऱ्यांची नियत जर आपण पाहिली, मराठवाड्यात तर घरं फोडली, पण लातूरमध्ये देवघर फोडलं. देवघरातला देव हा आपल्या बरोबर आहे.
देवघरातल्या देवारातल्या देव खरं म्हणजे आज ते इथं असायला हवे होते. कालच आम्ही सारे त्यांना आग्रहाची विनंती केली, पण त्यांनी काही अडचणी बोलावून दाखवल्या. आता त्या अडचणी काय आहेत याच्यावर तुम्हीच मार्ग काढू शकता. जनसामान्यांमध्ये कुठेही उलट सुलट चर्चांना वाव असू नये. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना राजकारणामध्ये आणण्याचं काम आदरणीय शिवराज पाटील साहेबांनी केलं, हे अजूनही आम्ही विसरलेले नाही आहोत. आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना मोठं केलं, हेही आम्ही अजूनही विसरलेले नाही आहोत. काँग्रेसची परंपरा, काँग्रेसची संस्कृती जोपासण्याचं काम लातूरच्या काँग्रेस जनांनी केलेलं आहे आणि त्या लातूरच्या काँग्रेस जनांना मी सलाम करतो. नाना भाऊ, लातूरातला सामान्य काँग्रेस जन अजून तिथंच आहे, तो कुठे गेला नाही. आणि आज हे सारे एका आशेनं या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं सरकार आणायचं आहे. यासाठी हे सारे काँग्रेस जन या ठिकाणी आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. मी आदरणीय रमेश चेन्निथलाजी, आदरणीय नानाभाऊ पटोलेजी, आदरणीय बाळासाहेब थोरातजी, आदरणीय विजय वडेट्टीवारजी, आदरणीय बंटी पाटीलजी, हे तुम्ही आता सारे आम्हाला ज्येष्ठ आहात.
आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आपलं पालकत्व अनेक दशकं केलं. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही साऱ्यांनी काम केलं. पण आता माझी कल्याण काळ्यांची, वसंत चव्हाणांची, डॉक्टर शिवाजी काळगेंची, धीरज यांची आणि आमच्या सगळ्यांची अशी कळकळीची विनंती आहे की आता मराठवाड्याचं पालकत्व हे तुम्ही घेतलं पाहिजे. मराठवाड्याचं पालकत्व आता तुम्ही घेतलं पाहिजे. ही कळकळीची विनंती मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या नेत्यांना या ठिकाणी करतोय. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता मराठवाड्यामध्ये काँग्रेस 3 जागा लढलं आणि तिन्ही जागांवर काँग्रेसनं विजय मिळवला आणि म्हणून आता काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. अनेक विधानसभेचे इच्छुक या ठिकाणी आलेले आहेत. तुळजापूर, आता थोरात साहेब, तुम्ही काँग्रेसची जादू एवढी निर्माण केली आहे की आता औसा, आता औसा औसा, आता आवाज पोचला, पोचला, आवाज पोचला. नानाभाऊ थोरात साहेब, तुम्ही एवढी जादू केली आहे. वडेट्टीवारजी, महाराष्ट्रामध्ये आता काँग्रेस क्रमांक 1चा पक्ष म्हणून नावारूपाला आला. आता कार्यकर्त्याच्या आवाजावर आता विधानसभा आपल्याला ओळखू येते.
हे सारे लातूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये जे जागा वाटप होईल, उदगीर विधानसभा ती आपल्या मित्रपक्षाकडे आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार. पण उदगीर विधानसभेमध्ये ग्रामपंचायती असतील, सोसायट्या असतील, नगरपालिका असेल, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, मार्केट कमिटी असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांचं हे सारं जाळं काँग्रेस पक्षाचं आहे. आणि म्हणून उदगीर विधानसभा आता ही जे काही मित्र पक्षांबरोबर वाटाघाटी होईल, या वाटाघाटीमध्ये उदगीर विधानसभा आपण काँग्रेस पक्षाला सोडून घ्यावी अशी आमच्या सगळ्यांची आपल्याकडे मागणी आहे. आणि आता लातूरमध्ये, मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून आपण ही निवडणूक लढवणार आहोत, यामध्ये कुणाच्याही मनामध्ये शंका नाही. पण एखाद्या ठिकाणी पक्ष उजवा आहे, एखाद्या ठिकाणी उमेदवार उजवा आहे, हे देखील आपल्या वाटाघाटीमध्ये महत्वाचं ठरेल. आणि म्हणून लातूर जिल्ह्याला अधिकाधिक न्याय महाविकास आघाडीतल्या या जागा वाटपामध्ये मिळेल अशी अपेक्षा या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. तसंच नांदेडचं, तसंच धाराशिवचं, तसंच बीडचं, तसंच जालन्याचं, तसंच हिंगोलीचं, तसंच परभणीचं आणि तसंच छत्रपती संभाजीनगरचं. किंबहुना महाराष्ट्रामध्ये विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मुंबई, पश्चिम महाराष्ट्र इथेही हे सूत्र आपल्याला स्वीकारावं लागेल. आणि लोकसभेमध्ये तुम्ही करून दाखवलं, त्यामुळे विधानसभेमध्ये तुम्ही करून दाखवणार याबद्दल आमच्या कोणाच्याही मनामध्ये कसलीही शंका नाही. येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण? मी सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं, आपले खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या विजयामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या औचित्यानं मी आपल्याला सांगू इच्छितो की हा सोहळा खासदारांच्या सत्काराचा जरी असला तरी कार्यकर्त्याच्या सन्मानाचा सुद्धा आहे. हे आपण आवर्जून या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. रमेश चेन्निथलाजी, आपण प्रभारी म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला सोनियाचे दिवस पूर्ववत प्राप्त झालेले आहेत आणि म्हणून आपल्याला देखील मी आता बरं चाललंय, काही बिघडायच्या आधी थोडं शांत व्हा, नाहीतर ही काँग्रेस आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या मंत्रालयावर महाविकास आघाडीचा आणि काँग्रेसचा तिरंगा आपल्या नेतृत्वाखाली फडकला पाहिजे, यासाठी आम्ही सारे सज्ज आहोत. आणि मला विश्वास आहे या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडेल. या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जी लूट सुरू आहे ती थांबण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार एवढा वाढलाय, कर्नाटकामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं, 40% सरकार, अशी टीका आपण ऐकलेली आहे. महाराष्ट्रातलं भारतीय जनता पक्षाचं सरकार त्याच्या दोन पावलं पुढे आहे, 60% सरकार.
महाराष्ट्राला भ्रष्टाचारापासून मुक्त करण्याची गरज आहे आणि ते काँग्रेसच्या पुढाकारानं होईल, ते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल, ते प्रियंका गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल, ते मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वाखाली होईल, ते सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल, असा विश्वास आम्हाला आहे. आणि म्हणून आज तुम्ही लातूरला आला याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज ही सभा, ही बैठक पूर्ण होईल. तुम्ही संध्याकाळी नांदेडला जाणार आहात, उद्या छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर बुलढाणा, हे सगळं करत तुम्ही मुंबईला पोचणार आहात. आणि मुंबईला पोचल्यानंतर तुम्ही मंत्रालयाला धडक मारणार आहात हे आम्हाला खात्री आहे. कार्यकर्ते उद्या, अहो सगळं झालं, तुम्ही काही बोललाच नाहीत, असं कार्यकर्ते म्हणू शकतील. म्हणून आपल्याकडं लातूरची, मराठवाड्याची नोंद ही असावी हे देखील या निमित्तानं मी आपल्या पुढं व्यक्त करू इच्छितो. खरं म्हणजे मला आज मनापासूनचा आनंद आहे. डॉक्टर शिवाजी काळगे, डॉक्टर कल्याण काळे, वसंत चव्हाण, खरं म्हणजे लातूरून ट्रेनमध्ये बसलं की सरळ मुंबईला पोचतं. ती ट्रेन मध्यंतरी नांदेडला नेण्याचा प्रयत्न सुरू होता, तुम्हाला माहिती आहे, पण आता ती ट्रेन नांदेडला काही गेली नाही, आता पुन्हा काही प्रयत्न होणार नाहीत. त्यामुळं आता डायरेक्ट लिंक लातूर मुंबई दिल्ली अशी डायरेक्ट लिंक आता तयार झालेली आहे आणि आपण सगळे असल्यानंतर आम्हाला काही फार चिंता नाही आहे, कारण हे सगळे नेते सामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारे आहेत. आणि म्हणजे जेवढे इच्छुक या ठिकाणी आलेले आहेत, मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही कामाला लागा. श्रेष्ठी आपल्या मतदारसंघामध्ये आपलं काम पाहून आपल्याला संधी देतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही.
आपण सगळे या ठिकाणी आला, आमचे सगळे खासदार या ठिकाणी आले, त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांच्या कारकिर्दीला माझ्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. आणि वसंत चव्हाण असतील, डॉक्टर कल्याण काळे असतील, तुमचं आता येणं जाणं हे अधिक असलं पाहिजे, कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकमेकांची मदत एकमेकांना व्हावी हे देखील मला आवर्जून या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. आपल्या माध्यमातून बुलंद होईल ही अपेक्षा व्यक्त करतो.